अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण गुरुचरित्र या ग्रंथामधून प्रत्येक एक ते बावन्न अध्याय पठणाने काय फलश्रुती मिळते ते बघणार आहोत. एक ते बावन्न यापैकी कोणत्या अध्यायाच्या नित्यपठणामुळे आपले कोणकोणते संकटातून मुक्ती होते किंवा त्रासापासून आपली मुक्ती होते हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती पुढीलप्रमाणे. अध्याय एकच्या नित्यपठणाने नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दोनच्या पठणाने कलीबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तीन नित्यपठण केल्याने गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चार नित्यपठणाने स्त्री छळनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाच शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहा नित्यपठण केल्याने दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय सात पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठ बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नऊ सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहा नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय अकरा वाचादोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय बाराच्या नित्यपठणाने संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय तेरा सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय चौदा प्राणघातक गंडांतरांपासून स्वरक्षण लाभते. अध्याय पंधरा तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय सोळा आदरणीयची निंदा, अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय सतरा ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय अठरा संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय एकोणीसच्या नित्यपठणाने भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी यात्रा पुण्य लाभते. अध्याय वीस गुरुस्मरण करुणी मनी, पूजा करी ओ गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मसंबंध परिहरेल. अध्याय एकवीसच्या नित्यपठणाने मृत्युभयापासून मुक्तता होते. अध्याय बावीस वांझपण दूर होते, बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय तेवीस पिशाच्चबाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय चोवीसच्या नित्यपठणाने भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय पंचवीस अपात्र लोकांचा संपर्क व त्याचे दुष्परिणाम टळतात. अध्याय सव्वीस शत्रू निष्प्रभ होऊन शरण येतात.
अध्याय सत्तावीस गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. विद्वानांच्या छळ दोषांची निवृत्ती. अध्याय अठ्ठावीसच्या नित्यपठणाने वाईट कर्माचे दोष दूर होतात. अध्याय एकोणतीस स्त्री छलदोष, वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय तीस कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. अध्याय एकतीस नित्यपठण केल्याने पतीवर येणारी विघ्ने टळतात. अध्याय बत्तीस वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतीस नित्यपठण केल्याने वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतीस प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय पस्तीस हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय छत्तीसच्या नित्यपठणाने चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदतीस मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय अडतीस निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणतीस सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीस कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय एक्केचाळीस सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीस विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीसच्या नित्यपठणाने गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय चव्वेचाळीस मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय पंचेचाळीस कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय शेहेचाळीस चित्ताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सत्तेचाळीस पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्वबुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीस विपुल समृद्धी प्राप्ती होते, विघ्ने टळतात. अध्याय एकोणचाळीस तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो. अध्याय पन्नास ग्रंथीरोग त्वचारोग नष्ट होऊन शरीरसुख लाभते. अध्याय एकावन्न सुखसमृद्धी व अंती मोक्षप्राप्ती होते. अध्याय बावन्न नित्यपठण केल्याने श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. तर अशी ही अगणित फलश्रुती आपल्याला गुरुचरित्र ग्रंथातील प्रत्येक अध्यायामधून लाभते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.